आता नाही तर कधीच नाही. शिवसेनेला साथ द्या, परिवर्तनाला हात द्या. matheran थंड हवेचं सौंदर्यानं नटलेलं पर्यटन स्थळ. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून मान उंच करून पर्यटकांना खुणावणारा हा सौंदर्य विलासित भूभाग मागील अनेक वर्षांपासून राजकारणाने अविकसित राहिला. आपल्या तुंबड्या भरण्याचंच राजकारण इथं केलं गेलंय. म्हणूनच आज माथेरानच्या आरोग्यालाही कीड लागण्याची वेळ आली आहे. हॉस्पिटल आहे पण काहीच सोयी सुविधा नाहीत. कारण एक आरोग्य संपन्न असं हॉस्पिटल असावं अशी अनेक वर्षापासूनची सत्ताधाऱ्यांची मानसिकताच नाही. शिक्षणासाठी शाळा आहेत. सरस्वती विद्या मंदिरसारखी अनेक पिढ्या घडवणारी वास्तू आता ओस पडण्याच्या मार्गावर आहे, कारण ती बंद पडावी अशी सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे. चांगले शिक्षण घेणारी पिढी त्यांना इथे निर्माण करायची नाही. matheran पर्यटन स्थळ, पर्यटन हीच इथली शेती आणि त्यावरच इथला स्थानिक उपजीविका करतोय. पर्यटकांना सुविधा मिळाल्या तरच तो इथे येईल. मात्र त्यासाठी लागणाऱ्या दैनंदिन वस्तू 3 किलोमीटर चालत आणाव्या लागतात. सत्ताधाऱ्यांनी ट्रेनने मालवाहतूक व्हावी म्हणून कधीच प्रयत्न केले नाहीत. बंडलबाज नोटांच्या बंडलांमध्ये मशगूल राहिले. पर्यटनातून स्थानिकांना रोजगार मिळतो. हॉटेल व्यवसायाबरोबरच बोटिंग, व्हॅली क्रॉसिंग सारख्या थरारक खेळातून तो मिळतही होता. यातही राजकारण करून बंद पडण्याचं काम यांनी केलं आहे. माथेरानकरांवर जिझिया कर लादला गेला आहे. आज या करात जवळजवळ 500% वाढ करून माथेरानकरांचं शोषण सुरू आहे. कारण या करातूनच यांना नोटांची बंडलं मिळतात. हेच यांचं राजकारण. 2 दिवस इथे राहण्यासाठी येणाऱ्या पर्यटक एक दिवसाची पिकनिक करून निघून जातोय, कारण इथल्या सत्ताधाऱ्यांनी इथं येणाऱ्या पर्यटकाला कोणत्याच सोयी सुविधा मिळाव्यात म्हणून प्रयत्न केले नाहीत आणि त्यामुळेच आज हॉटेल व्यवसाय सुद्धा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. इथलं पर्यटन घटवण्याचं काम हे इमाने इतबारे करीत आहेत आणि हाच त्यांच्या विकासाचा आराखडा. माझ्या माथेरानच्या मतदार बंधू भगिनीनो, आता खूप झालं. एकदा शिवसेनेला संधी द्याच. बघा बघा, विकासाचा राजमार्ग माथेरानमध्ये shivsena निर्माण करेल. तुमचा विचार हा शिवसेनेचा आचार असेल. shivsena केवळ बोलत नाही तर करून दाखवते. आरोग्य, शिक्षण, रोजगार, पर्यटनातील सगळ्या समस्यांना shivsena प्राधान्य देऊन विकासाचं सकारात्मक राजकारण नव्हे तर समाजकारण करेल. हीच वेळ आहे परिवर्तनाची. आता नाही तर कधीच नाही. शिवसेनेला साथ द्या, परिवर्तनाला हात द्या.